नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. ते पुस्तक मी आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले आहे. आमच्या शाळेमध्ये एक खूप छान ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप सारी पुस्तके आहेत. मी त्यापैकी हे एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकामध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. या पुस्तकाचे नाव सईचे पंख आहे. म्हणून या पुस्तकामध्ये सर्वच गोष्टी सईविषयी दिलेल्या आहेत. सई तर खूपच हुशार मुलगी आहे. सईचा पहिला दिवस, सईचा शाळेचा सईचा पहिला दिवस. सई पहिल्या दिवशी शाळेत गेली होती तेव्हा तिला कुणीच बोलत नव्हते, पण हळूहळू तिला सर्वच बोलू लागले. आणि आता मी तुम्हाला मी वाचलेली एक गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकामध्ये एकूण 8 गोष्टी आहेत. या पुस्तकामध्ये एकूण 37 पेजेस आहेत. या पुस्तकामध्ये मला जी गोष्ट आवडली आहे त्या गोष्टीचे नाव आहे बेस्ट फ्रेंड. बेस्ट फ्रेंड. एक सई नावाची मुलगी होती. ती खूप हुशार होती. एक सई नावाची मुलगी होती आणि ती खूप हुशार होती. ती एके दिवशी जर ती शाळेत नाही गेली तर तिचे शिक्षक व तिचे मित्र म्हणायचे, सई गावाला गेली काय किंवा सईला ताप आला का, असे तिचे शिक्षक व तिच्या मैत्रिणी म्हणायच्या. ती त्यांच्या वर्ग शिक्षक म्हणजेच त्यांच्या बाई तर तिच्या घरीसुद्धा फोन लावायच्या, कारण ती सई सर्व शिक्षकांची व तिच्या मित्राची खूप आवडती मुलगी होती. म्हणून तिची सर्वजण काळजी करत होते. आणि सई जर घरी राहिली तर तिच्या बाई फोन करत होत्या. मग ते तिच्या बाईला जे तिच्या घरच्यांनी सांगितले ते सर्व ती त्या बाई त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगत होत्या. मग सर्व विद्यार्थी म्हणत होते, चांगली गोष्ट आहे की सई कुठे गेली नाही व तिला ताप आला नाही. मग सर्वजण आनंदी आनंद होत होते आणि सर्वांना खूप आनंद होऊ लागला, कारण की सई ही खूपच हुशार होती. मग एके दिवशी त्यांच्या वर्गामध्ये एक जान्हवी नावाची मुलगी आली. त्या जान्हवीच्या आईने तिचे ॲडमिशन तिच्या बाईंजवळ केले. त्यांच्या बाईने तिला वर्गाजवळच्या एका बेंचवर बसवले. ती तिथे गेली व तिथे बसली. ती कुणालाच बोलत नव्हती. ती बाई म्हणाल्या, ही आपल्या वर्गामध्ये नवीन मुलगी आली म्हणून तिच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवू. मग सर्वजण टाळ्या वाजवायला लागले. तर बाईला खूप आनंद, ती जान्हवीला खूप आनंद होऊ लागला. पण ती काहीच बोलेना, फक्त सर्वांकडे बघून हसत होती. ती सर्वांकडे बघून हसत होते. सर्वजण विचारात पडले, अरे रे, आम्ही तर हिच्यासाठी टाळ्या वाजवतो आणि ही आम्हाला काहीच का बोलत नाही? आणि त्याच्यातलाच एक मुलगा म्हणाला, मी जेव्हा या शाळेत आलो होतो आणि माझ्यासाठी सर्वांनी जेव्हा टाळ्या वाजवल्या होत्या तेव्हा मला खूप आनंद झाला होता. तेव्हा मी सर्वांना म्हणू लागलो, धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही माझे सर्व चांगले मित्र आहात. मी पहिल्या दिवशी शाळेत आलो पण मला तुमचा एवढा चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून मी तुमचे खूप आभारी आहोत, असा तो मुलगा म्हणाला. पण जान्हवी काही बोलेना. ती चुपचाप जाऊन तिच्या बेंचवर बसली. तिथे गेल्यानंतरही ती आपली आपलीच खेळत होती व आपली आपलीच हसत होती. ती कोणालाच काही बोलत नव्हती. मग एके दिवशी सईने निर्णय घेतला की मी तर आता जान्हवीजवळच बसणार, तिच्यासोबत टिफिन शेअर करणार, सर्वच करणार. मग ती दुसऱ्या दिवशी लगेच जान्हवीजवळ जाऊन बसली. ती जान्हवीला म्हणाली, हाय जान्हवी. तर ती काहीच म्हणाली नाही. सई विचारात पडली. मग सईने शेक हँड केला. मग तिने सुद्धा शेक हँड केला. मग ती गालात तर गालात हसली, पण ती सईला काहीच बोलेना. तेव्हा तर सई खूपच विचारात पडली, अरे देवा, मी तर हिच्यासोबत काही बोलते पण ही मला काहीच काऊन बोलत नाही. मग त्यांच्या बाईंनी त्यांना सांगितले, ही बहिरी व मुकी आहे, हिला काहीच बोलता व ऐकता येत नाही. हिला सांकेतिक भाषा येतात, मला माहीत नाही येतात का नाही. मी उद्या सांकेतिक भाषा शिकवणाऱ्या शिक्षकांना बोलावणार आहे आणि मग शिक्षकांना बोलावणार आहे व बोलावणार आहे.
स्टार्ट.
व मग दुसऱ्या दिवशी शिक्षक आले. शिक्षकांनी जान्हवीची सर्व प्रकारची टेस्ट घेतली. जान्हवी सर्व प्रकारच्या टेस्टमध्ये पास झाली. आणि मग शिक्षक म्हणाले, या तुमच्या वर्गात तर ही एकच अशी मुलगी आहे की हिला वाचता व लिहिता येत नाही. मग ते म्हणाले, हो, ही एकच आहे, पण आमच्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना व मला सांकेतिक भाषा शिकण्याची खूप इच्छा आहे. म्हणून ते तिकडे गेले व म्हणून त्यांनी एक महिना त्या सर्वांना सांकेतिक भाषा शिकवल्या. मग त्या सर्वांना सांकेतिक भाषा येऊ लागल्या. ते सर्वजण जान्हवीसोबत सांकेतिक भाषेतच बोलू लागले आणि तिच्यासोबत सांकेतिक भाषेतच खेळू लागले. तिला सर्व खेळ व शिक्षण सर्व समजू लागले. मग जान्हवी आणि सई खूप चांगल्या बेस्ट फ्रेंड झाल्या होत्या. त्या दोघी नेहमी सोबत राहत, कधी भांडणं करत तर कधी कधी बोलत. अशा त्या दोघी चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. एके दिवशी जान्हवी सईच्या घरी गेली होती. सईच्या आईला विचार पडला, मी हिला बोलू का नको? ती जान्हवीला बोलली, पण जान्हवी काहीच उत्तर देत नव्हती, म्हणून ती त्यांना काहीच बोलली नाही. मग तेवढ्यात तिथे सई आली आणि सई म्हणाली, ही मुकी व बहिरी आहे, हिला काहीच कळत नाही. तुम्ही मला सांगा काय बोलायचं तर मी तिला बरोबर सांगेन. मग तिची आई जे सांगत होती ते सई जान्हवीला सांकेतिक भाषेत सांगत होती व जान्हवी जे सांकेतिक भाषेत सांगत होती तेच सई तिच्या आईला व बहिणीला त्यांच्या भाषेत सांगत होती. या गोष्टीतून आपल्याला असा बोध मिळतो की मैत्री रूप पाहून नाही तर मैत्रीण पाहून केली पाहिजे. धन्यवाद.